मीरा भाईंदर वसई विरार पोलीस आयुक्तालयाअंतर्गत आज वसई पोलीस स्टेशनमध्ये माणिकपूर पोलीस स्टेशन, तुळींज पोलीस स्टेशन आणि वसई पोलीस स्टेशन ह्यांच्या अंतर्गत नवीन कायद्याचं नॉलेज सर्वसामान्य माणसांना, पत्रकारांना आणि राजकीय कार्य करणाऱ्या नवीन कायद्याची ओळख व्हावी, नवीन कायदे काय आहेत ते समजावे म्हणून आज कार्यशाळा घेण्यात आली. ह्या कार्यशाळेत अ, दोन्ही ए सी पी आणि पोलीस निरीक्षक वसई ह्यांनी काय काय सांगितलं ते आपण आता ऐकूया.
ठिकाणी वसई झोन टू यांच्यामार्फत मान्य वरिष्ठांच्या सूचनेनुसार जे नवीन कायदे एक जुलै दोन हजार चोवीस पासून जे लागू झालेले आहेत, भारतीय न्याय संहिता, भारतीय नागरिक सुरक्षा संहिता आणि भारतीय साक्ष्य संहिता, याच्याविषयी जे मीडियाचे प्रतिनिधी आहेत आणि जनसामान्यापर्यंत ह्या जो कायदा आहे, त्याच्यातील कलमे आहेत, त्याच्यातील ज्या तरतुदी आहेत त्या पोचाव्या या उद्देशाने आज या ठिकाणी कार्यशाळा आयोजित केलेली होती. मीडियाचे प्रिंट आणि इलेक्ट्रॉनिक मीडियाचे प्रतिनिधी आज त्या या ठिकाणी उपस्थित होते. त्यांना या कायद्याबाबतची कार्यशाळा या ठिकाणी आयोजित करण्यात आलेली होती.
या कायद्याचे आणि जुने कायदे याच्यात जास्त तफावत कोणत्या कायद्यामध्ये दिसत आहे?
ह्याच्यामध्ये मुख्यतः तिन्ही काय कायद्याचं जर अवलोकन केलं असता, जुने कायद्या नवीन कायद्यामध्ये जे अनावश्यक कलम होती, ज्याचा काळाच्या ओघामध्ये वापर होत नाही, ते कमी करण्यात आलेले आहेत. जे कलम काही कलम एक रिलेटेड होते ती एका कलमांतर्गत आणण्यात आलेले आहेत आणि काही कलम ज्या काळाच्या ओघामध्ये आवश्यक आहेत ते ते कलम त्या ठिकाणी वाढवण्यात आलेले आहेत.
मग आता जे काही गुन्हे घडत आहेत ह्यामध्ये नवीन कायद्याचाच वापर केला जातो की जुन्या कायद्याचा देखील संदर्भ दिला जातो?
याच्यामध्ये एक जुलै दोन हजार चोवीस नंतर जर एखादी घटना घडलेली असेल आणि त्याबाबतचा विवेचन जर त्या एफ I आरमध्ये असेल तर ते एक जुलै चोवीस नंतर ते जे आता नवीन कायदे त्याचाच त्या ठिकाणी अवलंब केला जातो. त्यानुसारच न्याय न्यायालयात त्या ठिकाणी चार्जशीट दाखल होणार आणि त्याच्यानुसारच त्या ठिकाणी चार्ज फ्रेम होणार. परंतु एखादी घटना फार म्हणजे एक जुलै चोवीस पूर्वीची आहे आणि त्याचा जिक्र आत्ताच्या एफ I आरमध्ये जर होत असेल तर त्याला मात्र जुना कायदा त्या ठिकाणी लागू होतो.
नवीन कायद्यांमधला एक आणखीन एक मोठा बदल जर सांगायचा झाला तर गुन्हे शाबितीचं प्रमाण वाढवण्यासाठी जे आपले इलेक्ट्रॉनिक पुरावे आहेत ते यामध्ये ग्राह्य धरलेले आहेत. हा एक महत्त्वाचा बदल आहे. अशा अनेक बाबी, उदाहरणार्थ सी सी टी व्ही, मोबाईलमधलं शूटिंग आणि आम्ही पण तपास करत असताना मो त्या संदर्भात ई साक्ष या माध्यमातून जबाब नोंदवणे, पंचनामा करणे या गोष्टी करत असतो. त्यामुळे इथून पुढे या कायद्यान्वये गुन्हे शाबितीचं प्रमाण हे निश्चितपणे वाढेल, हे नागरिक नागरिकांपर्यंत पोहोचवण्याचं काम आपण करावे असं मी आपणाला आवाहन करतो. हा पुरावा तो त्या सर्कमटन्सेस प्रमाणे जर तो पुरावा होत असेल गुन्ह्याच्या अनुषंगाने, एफ आय आरच्या अनुषंगाने, तर तो आम्ही निश्चितपणे तपासाच्या याच्यामध्ये सामील करतो.
तर आता आपण बघितलं, एसीपी साहेब आणि सर्व पोलीस अधिकारी ह्यांनी नवीन कायद्याची आपल्याला ओळख करून दिलेली आहे. आता येणाऱ्या प्रत्येक गुन्ह्या, कोणता जो जो गुन्हा घडेल त्यावेळेला नवीन कायद्याची आणि जुन्या कायद्याची सांगड घालून नवीन कायद्या जास्तीत जास्त वापर कसा होईल ह्याकडे सर्वांना आता माहिती दिलेली आहे. वसई लाईव्ह न्यूजसाठी अब्दुल कलाम साहेब, दिलीप डाबरे, वसई. नमस्कार.